अमृतेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, संगमनेर खुर्द. आज या ठिकाणी माननीय कैलास गोपीनाथ शिंदे सर हे आपल्या विद्यालयातील ग्रंथपाल या पदावर विराजमान होते. या ठिकाणी नियत वयोमानानुसार वयाची अठ्ठावन्न वर्ष पूर्ण करून आज शिंदे सर रिटायर होत आहेत आणि त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा या ठिकाणी आज आपण आयोजित केलेला आहे. प्रथमतः तीनचं विशेषतः आपले अध्यक्ष सन्माननीय लहानभाऊ पाटील गुंजाळ, रमेशराव गुंजाळ, त्यानंतर सन्माननीय चासकर सर, सन्माननीय गवांदे सर, त्याचबरोबर सन्माननीय वसंत साबळे सर, काशीनाथ गुंजाळ सर, त्यानंतर सन्माननीय सुभाष पाटील गुंजाळ, ॲडव्होकेट मधुकरराव गुंजाळ, त्याचबरोबर सन्माननीय राजेंद्र पाटील देशमुख, माजी प्राचार्य अशोक गुंजाळ सर, या सर्वांचं अतिशय मनो या ठिकाणी आज शिंदे सरांचा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न होत आहे. शिंदे सर हे ग्रंथपाल म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम त्यांनी एकोणतीस वर्षामध्ये केलं. त्यांची सेवा जी आहे ती एकोणतीस वर्ष या ठिकाणी झाली आणि त्यांच्या कालखंडामध्ये आपण पाहिलं की आपल्याला वेगवेगळी पुस्तकं ही आपल्या विद्यार्थ्यांच्या नजरेसमोर त्यांनी आणून दिली, वाचनाचा सराव घेतला, त्यानंतर वेगवेगळं वाचनाचं कौशल्य त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. अतिशय असे गुणी असणारे आमचे कैलास सर या ठिकाणी आज सेवा निवृत्त होत आहे.
आयुरारोग्य त्याचबरोबर आता उरलेला जो आयुष्याचा त्यांचा काळ आहे तो त्यांनी कुटुंबासमवेत, आपल्या नातेवाईकांसमवेत व्यतीत करावा आणि अशाच प्रकारे आनंदाचं जीवन जगावं अशी मी त्यांना विनंती करतो.
तयारी करून होती. प्रथमतःच अचानक बोलायचं म्हटलं का आणि त्यातच आपल्या सर्वांचं आजचं हे सारा एवढा उत्साह बघून माझ्यासाठी सर्व एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून मला जे भारावून टाकलेलं आहे त्यात मी काय बोलावं सुचत नाही, तरी मी कार्य सुरुवात करतो. थोडीशी निरोप नाही निरोप नाही हा ओलावा माणुसकीचा, विसरू कसा मी क्षण हा सौख्याचा. माझ्या एकोणतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज होत असलेल्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमानिमित्त आमच्या सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज संस्थेचे, त्याचप्रमाणे माझ्या स्कूल कमिटीचे अध्यक्ष आदरणीय माननीय लहानभाऊ गुंजाळ तथा भाऊ, त्याचप्रमाणे सह्याद्री संस्थेचे सहसचिव माननीय श्री चासकर सर, त्याचप्रमाणे श्री संस्थेचे रजिस्ट्रार गवांदे सर आणि माझ्या हायस्कूल हायस्कूलचे प्राचार्य माननीय सन्माननीय गीते सर, त्याचप्रमाणे माझ्या ज्या संगमनेर खुर्द आणि खांडगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि सर्व पदाधिकारी व माझ्या शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थी मित्र हो, विद्यार्थी मित्र, याच ठिकाणी झाली आणि याच ठिकाणी मला सेवेचा निरोप घ्यावा लागतो. यासारखा भाग्यवान माझ्यासारखा कोणीच नाही, याचा मला आनंद होत आहे. विद्यालयामध्ये अमृत अमृतेश्वर विद्यालयामध्ये सर्व्हिस करत असतानाच मला काही कालावधीसाठी रहीमपूर येथील भीमाजी अंबुजी विद्यालय या ठिकाणी देखील सेवा करण्याची संधी मिळाली. आणि
आणि श्री कैलास गोपीनाथ शिंदे सर या विद्यालयातील ग्रंथपाल यांचा या ठिकाणी गौरव सोहळा आपल्या सर्वांच्या वतीने, सर्वांच्या कौतुकाने आणि सर्वांच्या मोठ्या मनाने संपन्न होत आहे. या ठिकाणी या मंचावरील सर्वच विचारमंच आणि ज्ञानाने, मानाने आणि मोठ्या मनाने असलेले सर्वच व्यक्तिमत्व या ठिकाणी सर्वच उपस्थित आहेत.
नाही हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. निश्चितच दंडकारण्याच्या अभियानाच्या माध्यमातून हा कार्यक्रम ताईंनी या ठिकाणी घेतलेला आहे.
सारखा आहे, परंतु शाळा बंद ठेवून चालत नाही. प्रत्येक शाळेमध्ये आता.
अशी विनंती करतो. यानंतर पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय ॲडव्होकेट मधुर भाऊ गुंजाळ यांना
केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष.
म्हणता येणार नाही. बघा, त्यांचं नावच कैलास आहे. तर कैलास म्हटलं तर बघा म्हणजे सर्वांचे कैवारी घेणारे, कैवार घेऊन सर्वांचं अंतःकरण शुद्ध करणारे आणि काय कैवार घेऊन सर्वांना पुस्तकी ज्ञानातून सर्वांना ज्ञान देणारे, सेवा करणारे ला म्हणजे लाजही न बाळगता लाजवाब काम करणारे. ल स म्हणजे सुगंधी अत्तर स्वतःच्या खिशात नेहमी वापरणारे, सर्वांना सुगंधी करणारे असे कैलास सर. त्याचप्रमाणे वैशालीताईसुद्धा एक त्यांची साक्षात लक्ष्मी आहे असं म्हणता येणार म्हणता येणार आहे. तर या ठिकाणी साक्षात शंकर पार्वतीचा या ठिकाणी जोडाच म्हणता येईल. त्यांच्या नावातच सर्व दडले. तर कैलास सरांविषयी सांगायला हरकत नाही की ती खूपच मोठ्या महान मनाचे, ज्ञानाचे आणि दानाचे आहेत. कारण जो ग्रंथपाल म्हणून काम करतो तो काही सोपा नाही. बघा, अब्दुल कलाम यांनी सर्वांना पुस्तक वाचायचे हे ज्ञान दिलं, परंतु या ठिकाणी आपल्या अमृतेश्वर या महाविद्यालयामध्ये कैलास सरांनी पुस्तक वाटण्याचं, मुलांना ज्ञान देण्याचं हे काम केलं, हे नाकारता येणार नाही.
याच ठिकाणी झाली आणि याच ठिकाणी मला सेवेचा निरोप घ्यावा लागतो. यासारखा भाग्यवान माझ्यासारखा कोणीच नाही, याचा मला आनंद होत आहे. विद्यालयामध्ये अमृत अमृतेश्वर विद्यालयामध्ये सर्व्हिस करत असतानाच मला काही कालावधीसाठी रहीमपूर येथील भीमाजी अंबुजी विद्यालय या ठिकाणी देखील सेवा करण्याची संधी मिळाली आणि तिथे मला जावं लागलं. तिथेही मी ग्रंथ ग्रंथकार ग्रंथपाल म्हणून ज्ञानदानाच्या कार्यात मी प्रत्यक्षात सहभागी जरी नसलो तरी तरी देखील ग्रंथपालाच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाला चालना देण्याचे कार्य मी शिलेदार म्हणून सांभाळलं. ही जबाबदारी सांभाळत असताना, पार पडत असताना मला माझा सार्थ अभिमान वाटतो. माझ्या सेवा काळा काल कालखंडामध्ये मला संस्था व्यवस्थापन सर्व पदावरील आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांकडून मिळालेल्या सहकार्याबद्दल आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनी केलेल्या सहकार्याबद्दल मी सतत सदैव त्यांचा आदर आणि मनस्वी आभारी आहे. आज आपण सर्वांनी माझ्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त माझ्या जो आज आज माझा जो आदरातिथ्य आदर सत्कार केला त्याबद्दल माझ्या भावना मी माझ्या शब्दात व्यक्त करू शकत नाही, परंतु एक युगे टिकून ठेवतील आपण केलेला आदर सत्कार, आपण दिलेले प्रेम माझ्या हृदयात मी चिरंतर ठेवील अशी मी आपणास विनंती करतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे आज आपण सकाळपासून मंचावर उपस्थित असलेले माझ्या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व पाहुणे, सर्व स्तरातील पदाधिकारी, मान्यवर, अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे माझे मित्रपरिवार आणि माझे स्नेही, माझे सर्व माझे प्राचार्य माननीय आदरणीय गीते सर, ज्यांनी माझा सत निरोप समारंभाचा कार्यक्रम करण्यासाठी यांचं मोठं योगदान, असे माझे सर्व शिक्षक, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि माझे बालविद्यार्थी मित्रांनो, मी आपणा सर्वांचा शतशः फार फार ऋणी आहे, आभारी आहे. माझ्या कार्यक्रमाला जो उपस्थित राहून आपण जो माझा बहुमान केला आणि माझा जो एवढा मोठा आदरातिथ्य सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या पुन्हा पुन्हा आभार मानतो आणि माझे प्रास्ताविक दोन शब्दात संपलं संपवतो. तत्पूर्वी मी विद्यार्थ्यां
जी आहे, मुलं जे सरळ बसलेले आहेत हे शिस्तीचं बोधक म्हणजे द्योतक आहे. अतिशय शिस्तप्रिय बसलेले, म्हणजे सर ताट पाठीचा काना सरळ बसलेले विद्यार्थी, इकडं हात नाही तिकडं हात नाही, सरळ अगदी कानांच्या ओंजळी, असे गुणवंत विद्यार्थी या विद्यालयामध्ये ते लायब्ररीचा फायदा करून येतात. शासनानं काय केलं, तसं पाहिलं तर ते पूर्णवेळ ग्रंथपाल झालं नसतं, पण गेल्या वर्षी शासनाने एक मोहीम काढली की एक हजार एक विद्यार्थी संख्या जर असेल तर पूर्णवेळ ग्रंथपाल करायचा. मग त्यांनी नजीकचे जरी शाळा जोडल्या तरी चालेल आणि त्या माध्यमातून मातृसंस्था जी अमृतेश्वर आहे, नांदुरी तुम्हाला आपल्या संस्थेचं असेल, जवळे कडलक असेल, आंबोरे असेल, असे तीन विद्यालयाची विद्यार्थी संख्या आणि या विद्यालयाची विद्यार्थी संख्या एक हजार एकच्या पुढे गेले. आणि त्यामुळं कैलासराव एक महिन्यापूर्वी पूर्णवेळ ग्रंथपाल झाला आणि एक महिन्यानंतर लगेच सेवानिवृत्त होत आहे. म्हणजे त्यांनी समाधान मांडलं आणि आनंदाने सांगत होता, मला एक महिना मिळाला तरी सर चालेल, शेवटच्या क्षणी मला मिळालं आणि मला एक दिसलं, मी परवा आलो होतो त्यावेळेला कैलास इथं उभा होता आणि त्या गाडीमध्ये आपल्या एक माती म्हणजे मुरुम मुरुम आणलेला होता आणि तो ते मुरुम या ठिकाणी पाणी होतं, ते पाणी ते मुरुम तो खाली टाकत होता. म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत काम करत राहणं, कामाची नाळ जोडणं हे सर्वात महत्त्वाचं. शिंदे कुटुंब फार मोठं कुटुंब आहे, बँकेमध्ये आहे त्यांचे बंधू, एक शेती पाहतोय, मला पाहतो त्यांच्या भाऊजाई आहेत, बरेचसे त्या ठिकाणी हे सामाजिक क्षेत्रामध्ये योगदान देणारं शिंदे परिवार आहे. आणि मग कैलासरावला तर एक ती पत्नी चांगली मिळाली. जरी कैलास हे काम करीत असला तरी खरं मुलांकडे लक्ष देण्याचं काम, मला वाटतं वैशालीताई नाव आहे ना, बरोबर आहे ना? वैशाली ताईंनी केलं. म्हणजे मुलगा म्हणजे इंजिनियर केला, तो आज चांगल्या कंपनीमध्ये पुण्याला सर्व्हिसला आहे. दुसरा मुलगा बी एस सी होऊन एम पी एस सीची परीक्षा देत आहे, त्याला क्लास वन क्लास टू अधिकारी व्हायचे आहे. आणि कन्यासुद्धा आर्किटेक्ट झालेली, तिचं मला वाटतं तिचं लग्न झालेलं आहे, नाही झालं अजून, म्हणजे चांगली गोष्ट आहे. <laughs> आज चांगलं स्थळ मिळेल. म्हणजे म्हणजे कैलासरावांनी सर्वात मोठी संपत्ती जर कमवली असेल तर स्वतःचं कुटुंब चांगलं उभं करण्याचं काम केलं, संस्कार करण्याचं काम केलं. त्यामुळं सगळ्या मुलांच्या आज पायमगाची पाहिलं की चैतन्य आहे. अशा प्रकारचं एक सुंदर कुटुंब कैलासराव तुम्ही उभं केलं. इथून पुढचा कालखंड आहे. तुम्ही इथं फार आपल्या गावामध्ये सर्व्हिस केलेली आहे. तुम्ही सतत जशी मुलगी सासरला जाताना पाठीमागून ओढते की माझं माहेरला सतत लक्ष राहील, मी किंबहुना म्हणेन हे तुमचं माहेर आहे. या शाळेवर तुमचं प्रेम, तुमचा जिव्हाळा असाच राहावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. याच्यामध्ये म्हणलेलं आहे जीवेत शरदम शतम, म्हणजे तुम्हाला शंभर वर्ष जगण्याचा अधिकार, पण नंदम शरदम शतम म्हणजे आनंदाने जगा. तुम्ही एकमेकांना समजून घ्या आणि जीवनामध्ये तिघा तिन्ही मित्रांना तुमच्या घरी येऊन देऊ नका. ही कळकळीची विनंती. मी त्या तीन मित्रांचे नाव सांगतो. ताई तुम्ही काळजी घ्या. ते तीन मित्र कोण आहे? तर पहिला मित्र आहे बी पी. अजिबात त्या बी पीला थारा तुमच्यामध्ये देऊ नका. अठ्ठावन्न वर्ष तुमचं पूर्ण झालेलं आहे. दुसरं म्हणजे शुगर. शुगरलाही थारा देऊन येऊन देऊ नका, उमऱ्याच्या आतमध्ये येऊन देऊ नका. आणि तिसरं आहे क्लोरेस्टाईल. हे जर तुम्ही केलं तर तुम्ही शतक सहज पूर्ण कराल. तुम्ही कामाची उमेद आहे तुमच्यामध्ये, चांगल्या प्रकारचे काम कराल. मी आपल्या सह्याद्री संस्थेचे आपले प्रेरणास्रोत, आपले राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब असेल, आपले नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार आणि संस्थेचे चेअरमन आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब आणि पूर्ण सह्याद्री परिवाराच्या वतीने या कैलासराव शिंदे सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
मनोमन असं वाटतंय, परमेश्वराची इच्छा काय असेल ते खरं, परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये बाळासाहेबांकडं राज्याचं नेतृत्व करण्याची संधी निश्चित येईल असं मला वाटतं. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असावेत. आमचं शिंदे कुटुंब पहिल्यापासून भाऊसाहेबांच्या मार्गदर्शनाखालीच आमच्याबरोबरच राहिलेलं आहे. त्यांची तर त्यांना सतत साथ आहेच. आम्ही कधी शिंद्यांच्या मळ्यामध्ये प्रचाराला गेलो नाही, कारण ते आपल्याबरोबरच असतात. अशापैकी हे कुटुंब उभं राहिलेलं आहे. सर्व तिसरी पिढी, चौथी पिढी आता खूप शिकलेलं आहे. म्हणून अशा दृष्टीनं त्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी मी सांगतो, आताच मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी सासकर.
काका म्हणून ओळखले जातात. आज त्यांचा अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण सेवापूर्ती गौरव समारंभ केलेला आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आपल्या स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन माननीय लहानुबा पाटील गुंजाळ उपस्थित राहिले, त्याबद्दल विद्यालयाच्या वतीनं त्यांचे आभार. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सहसेक्रेटरी आदरणीय चासकर सर, सह्याद्री संस्थेचे रजिस्ट्रार गवांदे सर, विद्यालयाच्या वतीनं दोघांचेही मनपूर्वक आभार.